हा आपल्या प्रोजेक्टचा सेपरेट ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी तयार केलेला आहे. या ठिकाणी आपला ऑटोमॅटिक शटर दिलेला आहे, जे की रोज रात्री दहा वाजता पूर्णपणे बंद होतं. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला प्रत्येक फ्लोअरवर सी सी टी व्ही कॅमेरे बघायला मिळणार आहेत. तेरा फूट बाय साडे अठरा फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया आणि आपण या बाल्कनीमधूनच इथे समोर हा सनसेटचा व्ह्यू बघू शकतो. आणि हे तुमचं स्पेशियस किचन जे की मिळतंय दहा फूट बाय वीस फुटाच्या अशा मोठ्या साईजमध्ये. हा तुमचा सेपरेट टेरेस आहे, प्रायव्हेट टेरेस आहे. या ठिकाणी आपला सोलर प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की दहा किलो वॅटचे असणार आहेत. आपल्याला सर्वीकडे गार्डनिंग करून दिलेली आहे. तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी काही सुंदर लक्झरियस स्पेशियस फ्लॅट घेऊन आलो आहे, जे की लोकेटेड आहेत नाशिकमधील कामटवाड्यामध्ये. आणि कामटवाड्यामधील अठरा मीटर रोड टच असणार आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. समोरच्या बाजूला आपला हा अठरा मीटर रोड बघायला मिळतोय आणि त्याचप्रमाणे साईडला नऊ मीटर रोड बघायला मिळतो. तसंच आपण पाठीमागच्या साईडला गार्डन देखील बघू शकतो. आपल्या लोकेशनपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, म्हणजे मार्केट मार्केट फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आहे, तर चारशे मीटरवर विखे पाटील स्कूल देखील आहे आणि हॉस्पिटलची सर्व सुविधा आपल्या या प्रोजेक्टपासून जवळ असणार आहे. या ठिकाणी आपल्याला कमर्शियल आणि रेसिडेन्शियल दोघंही पार्टमध्ये हा प्रोजेक्ट बघायला मिळतो. म्हणजे आपण खाली ते शॉप्स देखील बघू शकतो. शॉपची साईज जी असणार आहे ही जवळपास तुम्हाला पाचशे सत्तावीस स्क्वेअर फीटपासून तर चौदाशे एकवीस स्क्वेअर फीट सारख्या मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी शॉप बघायला मिळणार आहेत. म्हणजे आपल्याकडे अठरा मीटर रोड फ्रंट शॉप देखील आहे आणि नऊ मीटर रोड फ्रंट देखील शॉप आहेत. शॉपची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला डबल फ्लोअरचे शॉप या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि मेन म्हणजे या प्रोजेक्टचं इलिव्हेशन, सुंदर इलिव्हेशन आणि त्यासोबतच सुंदरशा लाईटिंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर असा संपूर्ण आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूचा परिसर आहे. आता आपण आपला हा प्रोजेक्ट आतून देखील बघूया, चला.
तर या ठिकाणी आहे आपल्या या प्रोजेक्टचा मेन एंट्रन्स. एंट्रन्सला आपण या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बघू शकतो. हा आपल्या प्रोजेक्टचा सेपरेट ट्रान्सफॉर्मर या ठिकाणी तयार केलेला आहे. आणि इथून पुढे आल्यानंतर आपल्याला पार्किंग देखील बघायला मिळतात. सगळ्या फ्लॅटसाठी सेपरेट अलॉटेड पार्किंग असणार आहे. आपल्याला संपूर्ण पार्किंगमध्ये या अशा प्रकारच्या फोर वे लाईट्स बघायला मिळणार आहे. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या जेवढ्या पार्किंग आहेत सगळ्या सेपरेट अलॉटेड असणार आहेत आणि ग्राउंडलाच नाही तर अंडरग्राऊंड पार्किंगसुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि प्रत्येक पार्किंगमध्ये आपला सेपरेट ई व्ही पॉईंट देखील काढून दिलेला आहे. पार्किंगची साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज प्रत्येक पार्किंगसाठी बघायला मिळते. जसं तुम्हाला बोललो होतो, सेपरेट ई व्ही पॉईंट आपला या ठिकाणी मिळतोय. आपल्या या प्रोजेक्टमध्ये फ्लॅट देखील आहेत, पेंट हाऊस देखील आहेत. तुम्हाला पेंट हाऊस हवा असेल तर त्याची पार्किंग कशी असणार आहे आपण ते बघूया. तर या ठिकाणी आपल्याला आपली पेंट हाऊसची पार्किंग बघायला मिळते. तुम्ही इथे हाईट बघू शकता, मोठी हाईट दिली आहे, कारण की या ठिकाणी तुम्हाला स्टॅक पार्किंगचा एक बेस्ट ऑप्शन इथे प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासाठी थ्री पी एसची लाईट पण आपण इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि जसं तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतं की या ठिकाणी आपल्याला ग्राउंडला पार्किंग मिळते ते आणि त्यासोबतच अंडरग्राऊंड पार्किंग देखील मिळणार आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आपला ऑटोमॅटिक शटर दिलेला आहे, जे की रोज रात्री दहा वाजता पूर्णपणे बंद होतं. म्हणजे तुम्हाला तुमच्या कारसाठी पण पूर्णपणे सेफ्टी या ठिकाणी बघायला मिळते. आणि ही आपली अंडरग्राऊंड पार्किंग आहे. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आपल्याला या पार्किंगमध्ये देखील बघायला मिळते. तर या ठिकाणी असणार आहे तुमची मेन एंट्रन्स लॉबी. लॉबीमध्ये समोरच्या बाजूला लिफ्ट असणार आहे आणि लिफ्टच्या समोर आपली स्टेअरकेस असणार आहे. आपण जर लॉबी बघितली तर लॉबीमध्ये वरती आपल्याला पी व्ही सी शीट बघायला मिळतात आणि त्यामध्ये सुंदरशी लाईटिंग देखील बघायला मिळते. आणि या ठिकाणी आहे आपली लिफ्ट, जी की आपल्याला जॉन्सन कंपनीची बघायला मिळणार आहे. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला प्रत्येक फ्लोअरवर सी सी टी व्ही कॅमेरे बघायला मिळणार आहेत, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सेफ्टीबद्दल चिंता करायची गरज नसणार आहे. आणि त्यासोबतच आपण जर बघितलं तर आपल्याला प्रत्येक फ्लोअरला चार फ्लॅट बघायला मिळतात. साईज मिळते सोळाशे ऐंशी स्क्वेअर फीट. त्यातीलच आपला हा एक थ्री बी एच के आहे, वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आहे. आणि मेन डोअर जर बघितला, डबल साईड लॅमिनेटेड डोअर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो आणि त्यासोबतच युरोपा कंपनीचे लॉक इथे प्रोव्हाइड केलेले आहे. आणि इथून आत आल्यानंतर हा तुमचा लिव्हिंग एरिया. तर लिव्हिंग एरिया साईज मोठी आहे, जवळपास बारा फूट बाय एकोणीस फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केले, जे की अँकर आणि पॉलीकॅपमध्येच असणार आहे. आणि त्यासोबत आपण जर फ्लोरिंग बघितली तर दोन बाय चारची डबल विट्रीफाईड फ्लोरिंग आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे.
त्यासोबत आपल्याला इथे लिव्हिंगला अटॅच एक बाल्कनी बघायला मिळते आणि बाल्कनीसाठी हा फोर वेचा फ्रंट डोअर मिळतोय. आपल्याला या फ्रंट डोअरमध्ये इथे मॉस्किटो सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे आणि इथून बाहेर आल्यानंतर ही आपली बाल्कनी असणार आहे. साईज आपण बघू शकतो, जवळपास सहा फुटाची बाल्कनी, पूर्ण कवर्ड बाल्कनी मिळते आणि समोरच्या बाजूला आपल्याला एसच्या रेलिंग बघायला मिळतात. आणि या बाल्कनीसोबतच आपल्याला इथे एक छोटासा एक स्टोर रूम देखील बघायला मिळतो. तर असा झाला आपला हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर समोरच्या बाजूला असणार आहे आपला डायनिंग एरिया. साईज तुम्ही डायनिंग एरियाची पण बघू शकता, चांगली मोठी आहे, ज्या ठिकाणी एट सीटर डायनिंग एरिया पण व्यवस्थित बसतो. आणि तुमच्या डायनिंग एरियाच्या समोर हे तुमचं किचन. तर हे आहे आपलं किचन. साईज बघू शकता, अतिशय मोठी आहे, जवळपास नऊ फूट बाय वीस फुटाचं असं प्रशस्त किचन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आणि एल शेपमध्ये किचन प्लॅटफॉर्म इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आपण जेवढी प्लंबिंग फिटिंग पूर्ण फ्लॅटमध्ये बघणार आहोत ना, ही सर्व आपल्याला जॅगवारमध्येच बघायला मिळणार आहे. आणि इलेक्ट्रिक फिटिंग जी की अँकरची असणार आहे, सर्व इलेक्ट्रिक स्विच आपल्याला प्रोव्हाइड केले आहेत, म्हणजे तुमच्या मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी सर्व मिळणार आहे. त्यासोबतच आपल्याला या किचनला अटॅच इथे ड्राय एरिया देखील बघायला मिळणार आहे. आणि तुमच्या किचनच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपलं फर्स्ट कॉमन वॉशरूम असणार आहे आणि आपल्या वॉशरूमच्या सुरुवातीला एक सुंदरशी काउंटर बेसिन इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि तुमच्या वॉशरूमच्या पुढे हा तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज मिळते दहा फूट बाय बारा फूट आणि त्यासोबतच एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्या या रूममध्ये असणार आहे. आणि आपण जर ग्रिल बघितली ना, ही विंडोपासून थोडी पुढे आहे, त्यामुळे तुमचा हा स्पेस तुमच्या गार्डनिंगसाठी यूज होऊ शकतो. असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. इथून पुढे आहे आपले दोन मास्टर बेडरूम. तर या ठिकाणी आहे आपला सेकंड बेडरूम, जो की मास्टर बेडरूमच असणार आहे. तर हा आपला second bedroom, master bedroom size बघायला मिळते बारा फूट बाय अकरा फूट. मास्टर बेडरूम असल्यामुळे साईडला अटॅच वॉशरूम देखील आहे. आपल्याला आपल्या वॉशरूममध्ये देखील एक्स्ट्राचे इलेक्ट्रिक पॉईंट काढून दिलेले आहेत आणि त्यासोबतच सर्व फिटिंग म्हणजे डायवॉटर, फ्लश वॉल हे सगळं जॅगवारचं बघायला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला या बेडरूमला अटॅच इथे एक बाल्कनी देखील बघायला मिळते. बाल्कनीसाठी आपल्याला हा सिंगल वेचा फ्रंट डोअर बघायला मिळतो आणि ही तुमची थर्ड कवर्ड बाल्कनी सर्व सेम असणार आहे. समोरच्या बाजूला आपल्याला एसीचे रेलिंग बघायला मिळतात आणि आपल्या बाल्कनीमधून एक सुंदरसा व्ह्यू या ठिकाणी बघायला मिळतो.
चला आपला हा सेकंड मास्टर बेडरूम. आता आपण आपला थर्ड मास्टर बेड बघूया. चला, आणि या बाजूला आहे आपला थर्ड मास्टर बेडरूम. सुरुवातीलाच आपल्याला हे वॉशरूम बघायला मिळतंय आणि आपण जर साईज बघितली चांगली मोठी साईज आहे. आपण जेवढे पण वॉशरूम बघितले ना, सर्व ज्या टाईल्स आहेत दोन बाय चार चार टाईल्स आपल्याला प्रत्येक वॉलवर बघायला मिळते आणि त्यासोबतच डाय वॉटर, फ्लश बटन हे सर्व जॅगवारमध्ये मिळणार आहे. गिझर व सोलारचे पॉईंट देखील आपल्याला वॉशरूममध्ये काढून दिलेले आहेत. आणि हा तुमचा थर्ड बेडरूम साईज बघायला मिळते बारा फूट बाय बारा फूट. त्यासोबतच दोन मोठे विंडो आहेत ज्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या या बेडमध्ये असणार आहे. आपल्याला ह्या बेडला सुद्धा अटॅच बाल्कनी बघायला मिळणार आहे. आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बऱ्यापैकी बंगलोज बघायला मिळतात, त्यामुळे आपला व्ह्यू हा कधीच ब्लॉक होणार नाही. आपल्या प्रत्येक बेडरूममध्ये आपल्याला ए सीचं पॉईंट आणि टू वे स्विच बघायला मिळणार आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा थ्री बी एच के. आता आपल्याला आपला पेंट हाऊस देखील बघायचा आहे, तोही बघूया. चला, तर आता आलोय आपण आपल्या शेवटच्या मजल्यावर, सातव्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहे आपला हा पेंट हाऊस. साईज बघायला मिळते साडे चोवीसशे स्क्वेअर फीट आणि या पेंट हाऊसचा हा लिव्हिंग एरिया. तर साईज तुम्ही बघू शकता, खूपच मोठी साईज आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला तेरा फूट बाय साडे अठरा फुटाचा असा प्रशस्त लिव्हिंग एरिया या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबतच तुमच्या टीव्ही युनिटसाठी ही सेपरेट जागा देखील इथे बघायला मिळते आणि तुमच्या या लिव्हिंग एरियामध्येच तुमची पूजा रूम असणार आहे. आणि या ठिकाणी देखील आपल्याला हॉललाच अटॅच इथे बाल्कनी बघायला मिळते. पूर्ण कवर्ड बाल्कनी आहे आणि व्ह्यू हा सेम त्याच प्रकारचा असणार आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजायला येत आहेत आणि आपण या बाल्कनीमधूनच इथे समोर हा सनसेटचा व्ह्यू बघू शकतो. तर असा तुमचा हा लिव्हिंग एरिया झाला. लिव्हिंग एरियापासून पुढे या ठिकाणी असणार आहे आपलं किचन आणि हे तुमचं स्पेशियस किचन जे की मिळतंय दहा फूट बाय वीस फुटाच्या अशा मोठ्या साईजमध्ये. खूपच मोठी साईज आहे आणि त्यासोबतच एक एल शेपमध्ये मोठ्या साईजमध्ये किचन ओटा देखील आपल्याला इथे बघायला मिळतो. सुंदरशा टाईल्स तुमच्या या किचनमध्ये बघायला मिळतात आणि या ठिकाणी देखील सर्व इलेक्ट्रिक फिटिंग म्हणजे मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि फ्रीजसाठी आणि त्यासोबतच काही एक्स्ट्राचे पॉईंट देखील इथे काढून दिलेले आहेत. आणि तुमच्या किचनच्या बाजूला तुमचा ड्राय एरिया.
तर असा झाला तुमचा किचनचा पार्ट. किचनपासून पुढे या ठिकाणी आपला सेम जसा आपला थ्री बी एच के होता त्याच टाईपमध्ये इथे पण आपलं एक कॉमन वॉशरूम प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि तुमच्या वॉशरूमच्या सुरुवातीला एक सुंदरशी टेबल काउंटर बेसिन आणि माझ्या पाठीमागे तुमचा चिल्ड्रन बेडरूम. आणि इथून पुढे आल्यानंतर दोघंही असणार आहेत आपले मास्टर बेडरूम. या बेडरूमच्या सुरुवातीला तिथे आपल्याला हे वॉशरूम बघायला मिळतं आणि हा तुमचा बेडरूम साईज बघायला मिळते बारा फूट बाय साडेबारा फूट. दोन मोठ्या विंडो ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुम्हाला या ठिकाणी मिळेल आणि त्यासोबतच एक अटॅच बाल्कनी देखील. आणि इथून पुढे आपला हा थर्ड बेडरूम, मास्टर बेडरूम. हा तुमचा थर्ड बेडरूम साईज बघायला मिळते बारा फूट बाय अकरा फूट आणि या ठिकाणी या बेडरूमचं अटॅच वॉशरूम. आपल्याला या बेडरूमला देखील अटॅच बाल्कनी बघायला मिळणार आहे. तर असा हा संपूर्ण आपला फ्लॅट होता आणि हा पेंट हाऊस होता. तर या पेंट हाऊसला आपला अटॅच एक मोठा टेरेस देखील बघायला मिळतोय, तोही बघूया चला. हा तुमचा सेपरेट टेरेस आहे, प्रायव्हेट टेरेस आहे. म्हणजे हा तुमचा पेंट हाऊस आहे जो की आहे चोवीसशे पन्नास स्क्वेअर फीटचा. साईडला आपला इथे हे टू वे लाईट देखील बघायला मिळतात. तुमच्या घरात काही फंक्शन असेल ना तर तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही, कारण की स्पेस तुम्ही बघू शकता. आणि त्यासोबतच आपल्या या प्रोजेक्टमध्ये काही कॉमन ॲम्युनिटीज देखील आहेत, तर त्याही बघूया चला. तर आता आलो आपण आपल्या टेरेसवरती. आपल्या टेरेसवरती बऱ्याचशा ॲम्युनिटीज मिळत आहेत. म्हणजे आपण सर्वात प्रथम बघू शकतो या ठिकाणी आपला सोलर प्रोव्हाइड केलेले आहेत जे की दहा किलो वॅटचे असणार आहेत. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक किचन ओटा देखील बनवून दिलेला आहे. म्हणजे तुमच्याकडे काही फंक्शन असतील, काही कार्यक्रम असतील त्याच्यासाठी इथे आपण हे किचन प्लॅटफॉर्म काढून दिलेले आहेत. आणि पाठीमागच्या साईडला आपण अँग्लो इंडियन टॉयलेट देखील प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि आपण जर डक्ट बघितले ना तर पूर्णपणे कव्हर डक्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. हा झाला आपला बॅकचा एरिया. फ्रंटला पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळणार आहेत, तेही बघूया. आणि त्यासोबतच आपल्याला इथे पण दहा किलो वॅटच्या बॅटरी इथे बघायला मिळणार आहेत, ज्या की तुमच्या पॉवर बॅकअपसाठी असणार आहेत. आणि समोरच्या बाजूला आपल्याला सर्वीकडे गार्डनिंग करून दिलेली आहे. या ठिकाणी टू वेची लाईट देखील बसवून दिलेली आहेत. म्हणजे संध्याकाळचं वातावरण हे एकदमच जबरदस्त असणार आहे. आणि आता सहा वाजलेले आहेत, त्यामुळे सनसेटचा टाइम देखील झालेला आहे.
आपल्या प्रोजेक्टमध्ये आपला वरती तीस हजार लिटरची वॉटर टँक बघायला मिळते आणि तसंच ग्राउंडला देखील तीस हजार लिटरची वॉटर टँक बघायला मिळणार आहे, जे की ऑटोमॅटिक असणार आहे. म्हणजे तुम्हाला पाण्याबद्दल काळजी करायची गरज ह्या प्रोजेक्टमध्ये तर अजिबातच पडणार नाही आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा प्रोजेक्ट, जो की रेसिडेन्शियल देखील आहे आणि कमर्शियल देखील आहे. आपण जे शॉप बघितले हे आपल्याला पाचशे सत्तावीस स्क्वेअर फीटपासून मिळणार आहेत आणि त्यामध्ये मोठे शॉप देखील अवेलेबल आहेत, जे की चौदाशे स्क्वेअर फीटपर्यंत आहेत. आणि प्राइसिंग जे आपण नऊ मीटर रोडचे शॉप बघितले हे आपल्याला दहा हजार रुपये पर स्क्वेअर फीटनुसार मिळणार आहेत. आणि जे फ्रंट रोडचे आहेत म्हणजे अठरा मीटर रोड लगतचे आहेत हे आपल्याला बारा हजार पर स्क्वेअर फीटनुसार मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे आपण जर फ्लॅट बघितलं तर हे तुम्हाला तीन हजार नऊशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फीटने मिळणार आहे. लोकेशन आहे आपला कामटवाड्यामध्ये आणि तेही अठरा मीटर रोड फ्रंटला. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा फ्लॅट आणि शॉपचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.